केली पण नंतर एक विचार येतो की त्यांच्या घरच्यांचं काय होईल. पण आज या विठ्ठलाच्या दरबारातून माझे वडील कधी न वारी चुकवणारे होते, त्यांनी सतत या वाऱ्या केल्यात विठ्ठलाच्या. आणि एक जशी वारकरीची देवाकडे वारी जाते, लोक जातात, तसेच ही न्यायाची वारी घेऊन आम्ही आज या पंढरपुरात आलोय. आणि या विठ्ठोबाला एवढंच सांगते की जे कोणी आरोपी असतील त्यांना फासावर चढव आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून दे.
मुख्यमंत्र्यांनी जी पावलं उचललेली आहेत तपासासाठी, त्याबाबत तरी तू स्वतः समाधानी आहे का किंवा अजून काही तुझी मागणी आहे का सीएम साहेबांकडे?
समाधानी म्हणजे आम्हाला समाधान जेव्हा भेटणार आहे. आता माझे वडील तर वापस नाहीत येणार, पण आम्हाला एक वाटतं की त्यांच्यावर त्यांना त्यांची ज्यांनी हत्या केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि माझ्या वडिलांना हा लवकरात लवकर न्याय मिळावा.
विठ्ठलाच्या काठीला आवाज नसतो असं म्हणतात, तुम्हाला पांडुरंग न्याय देईल आज पंढरपुरात आल्यावर वाटतंय?
वाटतंय, कारण की सगळं करणारा तो तोच आहे. म्हणून आज आम्ही त्यांना सुद्धा विठ्ठलाला सुद्धा सांगतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे.